श्रावण महिन्यातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी करत असतो आणि जन्माष्टमीचा उपवास देखील आपण करत असतो. मात्र तुम्हाला सांगेल, मथुरेमध्ये जेव्हा जन्म झाला, बाळ श्रीकृष्णांचा जन्म झाला, तेव्हा देवकी आणि वसुदेव यांचे सात अपत्य कंसांनी मार कंस राजाने मारल्यानंतर आठवा पुत्र जो होता तो भगवान विष्णूंचा अवतार म्हणजे श्रीकृष्ण जन्माला आले होते आणि त्या दिवशी आपण जन्माष्टमी हा सण साजरी करत असतो. मात्र दोन हजार पंचवीस म्हणजेच या वर्षी आपली जी जन्माष्टमी आहे ती आलेली आहे सोळा तारखेला, सोळा ऑगस्ट या दिवशी. पंधरा ऑगस्टला कॅलेंडरमध्ये देण्यात आलेला आहे की उपवास आहे, श्रीकृष्ण जयंतीचा उपवास आहे आणि सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी जन्माष्टमी किंवा आपण साजरी करणार आहोत. तर असं का करावं हा बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला आहे. तसंच gopalkala देखील सोळा ऑगस्ट या दिवशी देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला सांगेल, रोहिणी नक्षत्र आणि अष्टमी तिथी हे जेव्हा एकत्र येत असतात तेव्हा बाळ श्रीकृष्णांचा जन्म झालेला होता. मात्र यावर्षी वेगवेगळे आल्यामुळे आपल्याला अष्टमी तिथी हा उदय तिथीनुसार साजरा करायचा आहे आणि अष्टमी जी आहे ती लागणार आहे पंधरा ऑगस्ट या दिवशी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी, तर सोळा ऑगस्ट या दिवशी सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत अष्टमी तिथी राहणार आहे. म्हणून आपल्याला उदय तिथीनुसार जन्माष्टमी साजरी करायची आहे. सोळा ऑगस्ट या दिवशी आपल्याला सोळा ऑगस्ट या दिवशी रात्री जन्माष्टमी साजरी करायची आहे. तसेच आपला उपवास जो आहे जन्माष्टमीचा हा देखील आपल्याला सोळा तारखेला धरायचा आहे. तर सगळ्यांना हे लक्षात आलं असेल, बऱ्याच लोकांना समजत नाही किंवा कन्फ्युजन असेल किंवा गोंधळ उडालेला आहे पंधरा ऑगस्ट की सोळा ऑगस्ट याविषयी, तर ही माहिती आहे. तर आपण सोळा तारखेला बाळ श्रीकृष्णांचा जन्म जन्माष्टमी जी असते ती साजरी करणार आहोत रात्री बारा वाजता, बारा वाजून चार मिनिटांपासून तर बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त देण्यात आलेला आहे. आणि या मुहूर्तामध्ये आपल्याला श्रीकृष्णांचा जी काही पूजा विधी असते ती करायचा प्रयत्न करायचा आहे. बाराच्या आधी आपण पूजा मांडणी मांडून ठेवायची, साहित्य आपण तयार ठेवायचं. जसे बारा वाजून चार मिनिटं होतात तेव्हा आपण पूजेला सुरुवात करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण पूजा कशी करावी, मंत्रस्तोत्र कोणते म्हणावे, तसेच आपण पूजा करत असताना पूजाविधी झाल्यानंतर मंत्रस्तोत्र कोणते म्हणू शकतो, तसेच आपण जो उपवास करणार आहोत तो उपवास कधी सोडावा आणि उपवास कसा धरावा, कसा सोडावा, कोणत्या गोष्टी आपण उपवासाला खाव्यात, हे सुद्धा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होतील. तसेच नैवेद्य आपण काय दाखवायचं आहे श्रीकृष्णांना ते सुद्धा आता मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर आता पुढे आपण जाणून घेऊया. बघा, आपण चौरंग किंवा पाट असेल तो मांडून घ्यावा किंवा एखादी टेबल असेल त्यावरती सुद्धा तुम्ही मांडणी करू शकतात बाळकृष्णांची. तर त्यावरती आपल्याला जे वस्त्र असतं ते अंथरावं. वस्त्र अंथरल्यानंतर त्यावरती आपल्याला बघा जो गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरात ठेवत असतो तो घेत ती घेतली तरी देखील चालेल किंवा एक सुपारी आपण घेतली तरी देखील चालेल. काही हरकत. आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तेलाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यांची आपण पूजा करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचा आपल्याला abhishek करायचा आहे. गणपती बाप्पांचा abhishek करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा उच्चार करावा किंवा गणपती अथर्व शीर्ष आपण एक वेळा म्हणू शकतो किंवा गणपती स्तोत्र जे असतं ते आपण एक वेळा म्हणायचं आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांचा आपण abhishek करून त्यांना आसनासाठी तांदूळ किंवा विड्याची दोन पानं ठेवावी, त्यावरती तांदूळ, हळदी कुंकू आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकतो. विड्याचे पानं नसतील तर नुसते तांदूळ जरी आपण ठेवले तरी देखील चालेल. अशा पद्धतीने गणपती बाप्पांना विराजमान करावं. गणपती बाप्पांची यथाशक्ती आपण हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची पूजा करावी. फुलं धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आता आपण abhishek करत असताना तो गणपती बाप्पाचा असो किंवा मग बाळकृष्णाचा असो, तर abhishek करत असताना आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने आणि परत आपण पाण्याने abhishek करायचा आहे अशा पद्धतीने. आता बाळकृष्णाचा abhishek करत असताना आपल्याला बघा, ज्यांना कुणाला संततीसाठी प्रयत्न करत आहेत अशा महिलांनी, ती आपली मुलगी असो किंवा मग सून असो, जर त्या असतील त्यांना म्हणजे गर्भधारणा होत नाहीये, दिवस राहत नाही, डॉक्टर दवाखाना करून थकलेले आहात तुम्ही, किंवा गर्भधारणा होत आहे आणि मिसकॅरेज होत आहे होत आहे काही कारणास्तव म्हणजे संतती प्राप्ती होत नाहीये, तर अशांनी जर जोडप्याने म्हणजे बघा मुलगी असेल तर मुलगी आणि जावाई ह्या दोघींना पूजेला बसायला सांगा किंवा सून असेल तर मुलगा आणि सून दोघींनी पूजा केली तर अतिउत्तम ठरत असते. नाहीच माणसांनी म्हणजे पुरुषांनी नाही ऐकले तर मग स्त्रियांनी बसलं तरी देखील चालेल. पण आपण जर संतती प्राप्तीसाठी सेवा त्या दिवशी करणार आहात तर त्यांनी पुरुष सूक्त abhishek करण्यासाठी पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त म्हणून abhishek करायचा आहे. आणि तुम्ही जर समजा जर संततीसाठी नाही तर नॉर्मल आपण पूजा करणार आहोत जन्माष्टमीच्या दिवशी, तर बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही abhishek करू शकता. तुमची इच्छा असेल तर नक्कीच पुरुष सूक्त स्त्री सूक्त म्हणू शकतात. आता संततीसाठी जर तुम्ही पूजा करणार आहात तर जे तीर्थ असणार आहे ते तीर्थ फक्त त्या जोडप्याने हे तीर्थ प्राशन करायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि याचा नक्कीच परिणाम छान बघायला मिळत असतो. नक्कीच श्रीकृष्णांना तिथे तुम्ही दोघी जोडप्यांनी म्हणजे बघा मुलगी असो किंवा जावई असो किंवा सून असो मुलगा असो त्यांनी प्रार्थना करावी आणि त्यांना तुमची मनाची इच्छा तिथे सांगायची आहे. नक्कीच या सेवेमुळे आपल्याला बरेच परिणाम बघायला मिळतात. सकारात्मक जी ऊर्जा असते ती आपल्यामध्ये येत असते आणि नक्कीच तुमच्या म्हणजे ओटीमध्ये एक बाळकृष्णांसारखा गोंडस मुलगा किंवा मुलगी नक्कीच येईल तुमच्या घरात. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आता बघा नॉर्मल आपण abhishek वगैरे केला, त्यानंतर तुम्हाला सांगेल ही पूजा जी आहे ती बघा बारा वाजल्यापासून तर बारा एकोणचाळीस पर्यंत आपल्याला करायची आहे. कारण बारा एकोणचाळीसला आपल्याला palana जो आहे तो हलवायचा आहे आणि palana म्हणायचा आहे. आपली जे abhishek असेल ते करून नंतर बाळकृष्णांना पुसून स्वच्छ पुसावं, नंतर कपडे वस्त्र जे असतात ते परिधान करावे, त्यांना अष्टगंध असू द्या किंवा चंदन असू द्या, ते आपल्याला धूप दीप अत्तर वगैरे सगळं दाखवायचं आहे आणि त्यानंतर त्यांना पाळण्यात टाकायचं आहे. palana मात्र आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला हलवायचा आहे. तुम्ही एक palana म्हणून palana हलवा किंवा पाच palana म्हणून तुम्ही हलवू शकता. तुम्हाला palana येत नसेल तर मोबाईलवर तुम्ही palana लावून द्या. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बाळकृष्णांचा जन्म हा बारा एकोणचाळीसला करायचा आहे आणि palana हा झुलवायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय दाखवायचंय बघा, नैवेद्यामध्ये दाखवताना सुंठवडा जो असतो तो मी दाखवत असते. आता तुमच्याकडे काय दाखवतात ते तुमच्याकडे बघा, तुमच्या भागामध्ये जी पद्धत असेल त्या पद्धतीने करा. बऱ्याच ठिकाणी याला पंजिरी देखील म्हटलं जातं. आता सुंठवडा आणि पंजिरी वेगवेगळं आहे का ते मला माहिती नाही, पण नक्कीच एकच असेल असं मला तरी वाटतं. सुंठवडा म्हणजे बघा सुंठ जी असते, आपण मसाले पदार्थ आणत असतो त्यामध्ये म्हणजे बघा अद्रक जे असतं ते सुकवलेलं असतं, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर ते अद्रक सुकवलेलं किंवा सुंठ जी मिळते ती सुंठ थोडी आपण घ्यायची आहे, ती कुटून घ्यावी आणि त्यामध्ये बघा मिक्सरमध्ये आपण ती फिरवायची, त्यामध्ये थोडी साखर आपल्याला टाकायची आहे आणि हा सुंठवडा जो आहे तो प्रसादाला सगळ्यांना म्हणजे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला एक चुकटी का असेना चिमूटभर सगळ्यांनी हा सगळ्यांनी खायचा आहे. ठीक आहे, तर हा सुंठवडा दाखवला जातो. आता पंजिरी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने असते. बऱ्याच ठिकाणी बघा धने आणि गूळ एकत्र करून पंजिरी बनवली जाते, तो देखील नैवेद्य दाखवला जातो. तुमच्या भागामध्ये जो नैवेद्य दाखवायची पद्धत असते त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. बऱ्याच ठिकाणी बघा बरेच लोक छप्पन भोग सुद्धा दाखवतात. तुम्हाला शक्य झाले तर नक्कीच तुम्ही दाखवू शकतात. बरेच वेगवेगळ्या प्रकारचे फळं जे असतात ते एक एक फळ जरी आपण ठेवलं ते वेगवेगळे फळ ठेवू शकतात, ड्रायफ्रुट्स असतात ते ठेवू शकतात, म्हणजे वेगवेगळे पदार्थ आपण दाखवू शकतो. दही, लोणी, नंतर चॉकलेट असतात, चॉकलेट आपण दाखवू शकतो. आपल्याला जे आवडतात किंवा जे आपल्याला भगवान श्रीकृष्णांना नैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत ते आपण दाखवू शकतो. फक्त तुळशीचं पान जे आहे ते आपल्याला नक्कीच प्रत्येक पदार्थावर ठेवायचं आहे, कारण नैवेद्यामध्ये तुळशीचं पान हे आवश्यक आहे श्रीकृष्णांची पूजा असल्यामुळे. तर आपल्याला ह्या गोष्टी नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहेत. आता हे नैवेद्य दाखवले, पण बघा बऱ्याच ठिकाणी उपवास सोडत असतात, त्यामुळे कोणी कोणी रात्रीला सुद्धा जो गोपाळकालेचा नैवेद्य असतो तो रात्री दाखवतात, कोणी कोणी गोपाळकाल्याच्या दिवशी सुद्धा दाखवतात. तर आता तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने करा. आमच्याकडे बरेच ठिकाणी अशी पद्धत आहे बघा, जेव्हा palana झुलवला जातो किंवा हलवतो तेव्हाच आमच्याकडे उपवास देखील बरेच लोक सोडत असतात. म्हणजे बघा रात्रीला जो गोपाळकाल्यासाठी नैवेद्य बनवतो, आता गोपाळकाल्यासाठी काय काय घेतलं जातं, पोहे, मुरमुरे, त्यामध्ये थोडं दही टाकलं जातं आणि त्यामध्ये काकडी, केळ, सफरचंद असे बरेचसे वेगवेगळ्या पद्धतीने टाकलं जातं. साखर टाकली जाते, थोडी मीठ टाकलं जातं. अशा पद्धतीने एकत्र करून तो गोपाळकाल्याचा नैवेद्य बनवला जातो आणि त्यावरती उपवास रात्री सोडला जातो, जेव्हा palana आपण हलवतो तेव्हा. तर या पदार्थांचा एकत्र करून गोपाळकाल्याचा जो पदार्थ असतात किंवा जो नैवेद्य असतो तो सुद्धा रात्री दाखवू शकतात, तुमच्याकडे पद्धत असेल तर. तुमच्याकडे पद्धत नसेल तर हा नैवेद्य दुसऱ्या दिवशी तुम्ही बनवा. सकाळी उठून जेव्हा आपली रात्री पूजा होणार आहे सोळा तारखेला आणि सतरा तारखेला तुम्ही नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी उपवास सोडू शकतात या नैवेद्यावर, किंवा मग रात्री सोडायची पद्धत असेल तर रात्री तुम्ही सोडू शकतात. हा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला श्रीकृष्णांची आरती म्हणायची आहे. आरती म्हणत असताना आधी गणपती बाप्पांची आरती तुम्हाला म्हणायची आहे. गणपती बाप्पांची आरती म्हटल्यानंतर बाळकृष्णांची आरती जी आहे ती तुम्हाला म्हणायची आहे. तुम्हाला जमेल ती आरती तुम्ही म्हणू शकतात. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सुद्धा भगवान विष्णूंची आरती दिलेली आहे, ती सुद्धा म्हटली तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर सेवा करायची आहेत. आता सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहेत ते बघा. हा मंत्र आवश्यक असा मंत्र आहे आणि तो आपल्याला एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. तर हा मंत्र एक माळ जप म्हणजेच एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचा आहे. तसेच गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला वाचन करायचा आहे. गीतेची अठरा नावे जे आहेत ते आपल्याला रात्री म्हणायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला या सेवा करायच्या आहेत. जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा तुम्हाला पुरुष सूक्त स्त्री सूक्त नाही म्हणायला जमलं तर तुम्हाला सांगेल ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जरी तुम्ही स्मरण केला किंवा हा मंत्र म्हणत जर तुम्ही abhishek केला तरी देखील चालेल. तर या पद्धतीने आपल्याला सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी जन्माष्टमी साजरी करायची आहे. त्या दिवशी आपल्याला उपवास देखील धरायचा आहे.